शेंगदाण्याच्या चिक्कीचे भरपूर प्रकार आहेत, पण माझा आवडता प्रकार म्हणजे क्रश शेंगा चिक्की. तर इथं मी अगदी परफेक्ट प्रमाण दिलंय, पाक करायची एकदम सोपी पद्धत सांगितली आहे, त्यामुळे अगदी मार्केटमध्ये मिळते तशी कुरकुरीत क्रश शेंगा चिक्की आपण पंधरा मिनिटांमध्ये घरीच करू शकतो.
लहान मुलं असो, मोठी माणसं असो किंवा कोणीही असो, सगळ्यांना एक पदार्थ आवडतो जो पारंपरिक आहे, तो म्हणजे शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की. तर मागच्या वेळी आपण अख्खे शेंगदाणे वापरून कुरकुरीत खमंग चिक्की कशी करायची ते बघितलं होतं आणि त्यामध्ये मी बऱ्याच टिप्स सांगितल्या होत्या. तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण आज आपण क्रश शेंगदाणा चिक्की कशी करायची ते बघणार आहोत. म्हणजे शेंगदाणे अख्खे न वापरता आपण त्याचा कूट इथं वापरतो. तर ही चिक्की करायला खूप सोपी आहे, पटकन तयार होते, अगदी दोन ते तीन साहित्यामध्ये तयार होते. फक्त गुळाचा पाक परफेक्ट कसा झाला हे समजणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच एक छोटीशी ट्रिक इथं मी सांगितली आहे, ज्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुमची शेंगदाण्याची क्रश शेंगदाण्याची चिक्की अजिबात बिघडणार नाही. सुरुवात करूया. तर शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथं मी एक कप शेंगदाणे घेतलेत. वजनी प्रमाणात साधारण दोनशे ग्रॅम शेंगदाणे असतील. आता शेंगदाणे मंद ते मध्यम आचेवर चांगले खरपूस भाजून घेऊ. तर शेंगदाणे बघा मंद ते मध्यम आचेवर चांगले खरपूस भाजून झालेत. याचं असं साल तडकू लागलंय. गॅस बंद करूयात आणि शेंगदाणे संपूर्ण थंड करून त्याचं साल काढून घेऊ. तर भाजलेले शेंगदाणे पूर्ण थंड झाले की त्याचं साल काढून घेतले. आता इथं आपल्याला याची जाडसर भरड करायची आहे. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा जाडसर वाटून घेऊ शकता. मी इथं हा इलेक्ट्रिक चॉपर घेतलाय. अगदी बारीक कूट करायचा नाही, याला जाडसर भरड करून घेऊ. तर शेंगदाणे बघा असे जाडसर कुटून घेतले. अजून थोडेसे तुम्ही अजून बारीक केले तरीसुद्धा चालतील. आता गुळाचा पाक करायला घेण्याआधी आपल्याला काही तयारी करायची आहे. तर इथं मी पोळपाटावर वडी किंवा चिक्की सेट करणार आहे. त्याला तूप लावून घ्यायचं, सोबतच बेलण्याला सुद्धा ग्रीस करायचं आहे. ही तयारी आपल्याला पाक करायला घेण्याआधीच करायची, कारण परत आपल्याकडे वेळ नसतो. इथं मी पोळपाट वापरला आहे, तुम्ही हवं तर चॉपिंग पॅड वगैरे पण वापरू शकता. तर आपली ही तयारी झाली आहे. आता पाक करायला घेऊ. आता कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घ्यायचं. तूप घालणं ऑप्शनल आहे, पण त्यामुळं चिक्कीला चकाकी छान येते. तूप गरम झालं की यामध्ये एक कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. एक कप शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी समप्रमाणात म्हणजे एक कप गूळ घातला. आता मंद आचेवर गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गॅस आपण कमी करूयात. थोडासा मोठा म्हणजे मध्यम ठेवला तरी चालतो, पण अगदी मोठा ठेवू नका.
तर ज्यावेळी आपण राजगिऱ्याची वडी करत असतो त्यावेळी आपण गुळाच्या पाकामध्ये थोडंसं पाणी घालतो, कारण जो राजगिरा असतो तो पाकामध्ये भिजल्यानंतर किंवा पाकात टाकल्यानंतर पटकन असा कुरकुरीत होऊ नये म्हणून तो आपल्याला जसा हवा तसा खुसखुशीतच लागतो, म्हणून पाक करताना त्यामध्ये पाणी घातलं जातं. पण शेंगदाण्याची चिक्की करताना शेंगदाणे आपल्याला कुरकुरीतच पाहिजे असतात, त्यामुळं पाकामध्ये किंवा गुळामध्ये पाणी घालायचं नाही, ही गोष्ट फक्त आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर बरोबर दोन मिनिटांनी गूळ विरघळलेला आहे. गॅस मी मध्यम ठेवला होता. आता आपल्याला याचा कडक पाक करायचा आहे, तो कसा ओळखायचा मी तुम्हाला सांगेन. तर गूळ विरघळला की लगेच अर्ध्या एक मिनिटात याला असे बबल्स दिसू लागतात, बुडबुडे येतात. यानंतर मात्र आपल्याला गॅस अजिबात कुठेच मोठा करायचा नाही, एकदम कमी ठेवायचा आणि याला साधारण एक मिनिटभर अजून शिजवून घेऊ. तर गूळ विरघळल्यापासून एक ते दीड मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत तीन ते चार मिनिटांनी आपण याला चेक करू. तर आता एका ताटलीमध्ये नॉर्मल पाणी घेतलं आहे, त्यामध्ये या पाकातले थोडे थेंब टाकायचे. थोड्या वेळानं हे जेव्हा पाण्यामधून थंड होतात त्यावेळी चेक करायचं. तर हे बघा, ही जी गोळी आहे ती अशी दबली जाते थंड झाल्यानंतर. याचा अर्थ आपला पाक अजूनही चिवट आहे, कडक पाक झालेला नाही आहे. तुम्ही हवं तर असंही चेक करू शकता. हे बघा, हा अजून चिवट आहे, याला अजून शिजवून घेऊयात. तर अजून एक दोन ते तीन मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण सहा ते सात मिनिटांनी हा पाक बघा असा थोडा हलका फुलका असा फ्लफी दिसू लागलाय. इथं मी गॅस बंद करते. आता परत एकदा याला चेक करू. शेवटी शेवटी शक्यतो गॅस बंद करून चेक करा, म्हणजे कढईतला पाक पुढे शिजणार नाही. तर हे बघा, हे सेट झाल्यानंतर याची अशी तार तुटतीये, असा याचा चुरा झाला पाहिजे, चिवट पाक राहता कामा नये. तर आपला पाक तयार झालाय, गॅस बंद केलाय मी. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेले शेंगदाणे घालायचे आणि या पाकामध्ये याला मिसळून घ्यायचे. आपल्याला गॅस कुठेही चालू करायचा नाही, बंद कढई ठेवायची आणि याला असंच मिसळून घ्यायचं. इथून पुढे आपल्याला अगदी पटपट हात चालवायचे. तर याला मिसळून घेतलंय. आता तूप लावलेल्या पोळपाटावर याला गरम गरम असतानाच काढून घ्यायचंय. सुरुवातीला याला असं पसरायचं आणि बेलण्याने लाटून घ्यायचं. तुम्हाला चिक्की जशी जाड पातळ हवी त्याप्रमाणे लाटून घ्या. इथं मी बऱ्यापैकी पातळ चिक्की करते. तर हे बघा, याला मी लाटून घेतलंय. आता ही चिक्की पातळ पसरली आहे, त्यामुळे आत्ता अशी खूप चटका बसत नाही आहे, पण थोडीशी गरम आहे. त्यावेळीच आपल्याला चिक्की कापून घ्यायची आहे, म्हणजे तिला आकार देऊन घ्यायचा आहे, कारण एकदा चिक्की थंड झाली की परत त्याला आकार देता येणार नाही. त्यामुळं करंजी कटर असेल, पिझ्झा कटर सुरीने याला कापून घेऊ. तर इथं आपण चिक्की कापून घेतली आहे. आता याला पूर्ण थंड करून घेऊ. तर चिक्की आपली पूर्ण थंड झालेली आहे. आता चिक्की काढून घेऊया. तर पहिल्यांदा असे सुरीने किंवा उलथाण्याने वगैरे हे काप अजून थोडेसे देऊन घ्यायचे, म्हणजे मनाने चिक्की वेगळी होते, तिचे तुकडे करायला सोपं जातं. तर आपली चिक्की तयार झाली आहे आणि हे बघा एकदम कुरकुरीत झाली आहे, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल. तर इथं आपल्या सगळ्या चिक्की तयार झालेल्या आहेत. हे बघा सुंदर दिसत आहेत आणि शाईनसुद्धा अगदी मस्त आलेली आहे. आणि तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा खूप जास्त जाड ठेवली नाही, अशी पातळ ठेवलेली आहे, एक सेंटीमीटरपेक्षा सुद्धा कमी जाडी असेल. तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवते. हे बघा एकदम कुरकुरीत चिक्की झाली आहे. तर तयार झाली मस्त कुरकुरीत अशी क्रश शेंगदाणा चिक्की. मागच्या वेळी आपण अख्खे शेंगदाणे वापरून चिक्की केली होती, आज आपण शेंगदाणे क्रश करून म्हणजेच त्याचा जाडसर कूट करून केली. फक्त इथं सांगितलेला टिप्स नक्की लक्षात घ्या, जसं की गुळाचा पाक करत असताना पाणी वापरू नका. जर पाणी वापरलं तर चिक्की किंवा शेंगदाणा थोडासा मऊ पडेल, कुरकुरीत राहणार नाही. तर ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी पाक करत असताना टायमिंगसहित पाक कसा करायचा हे सांगितलेलं आहे, करून बघा, प्रयत्न करा, नक्की तुम्हाला जगे जमेल. आणि बरेच जण मला चिक्की केल्यावर प्रश्न विचारतात की गूळ कोणता वापरायचा, साधा की चिक्कीचा. तर इथं मी साधाच गूळ वापरून शक्यतो चिक्की करत असते. तर करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.